पुढच्या याच्यामध्ये आज इथं कार्यक्रम होता तर मोठ्या प्रमाणावर इथे पोलीस बंदोबस्त लावलेला होता आणि सहा वाजेपासून कार्यक्रम का सुरू देखील झालेला होता परंतु निखिल बागडे इथं कार्यक्रमाला येणार होते त्यांना काही विरोध होता त्यांना आम्ही कम्युनिकेट केलेलं होतं इथली परिस्थिती हाताळल्यानंतर ते इकडे ज्यावेळेस यायला लागलेत ट्रॅफिकच्या याच्यामध्ये त्यांच्या गाडीच्या मागे पुढे आमचे पोलीस होते परंतु त्यांच्या येत असताना काही जणांनी गाडीवर शाई आणि मागून दगड फेकलेले आहेत त्या संदर्भात आम्ही गुन्हे दाखल करू सगळ्यांवर कारवाई करू पोलिसांच्या एकंदर भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय आता निखिल वाघ यांनी आतमध्ये भाषणामध्ये देखील सांगितलं पोलिसांना माहित होता हल्ला होणार आहे तरी देखील पोलिसांनी प्रोटेक्शन दिलं नाही रस्त्यावरती देखील पोलिसांचा बंदोबस्त नव्हता आणि पोलिसांनी सिक्युरिटी द्यायला हवी होती सगळ्यात महत्वाचं तुम्ही सांगायचं सर की पोलीस सुरक्षा दिलेली असताना अशा पद्धतीचा हल्ला झाला गाडीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं बघितलं असेल चार वाजेपासून मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त दिलेला होता इथे खूप मोठ्या संख्येने पोलीस पण आहेत तुम्ही बघितलं असेल मगाचं आंदोलन पण या ठिकाणी झालं ते पण पोलिसांनी हाताळलं निखिल वाघळे साहेबांच्या जवळ त्या ठिकाणी त्यांना कम्युनिकेशनसाठी पण पोलीस दिलेले होते ते येत असताना मध्ये ट्रॅफिकमध्ये कोणीतरी फायदा घेऊन दगड टाकलेला आहे पूर्ण कारवाई केली सर एक चार ठिकाणी हल्ले करण्यात आले मुख्य चौकामध्ये घडलेली आहे मुख्य चौकामध्ये पोलीस नसतात का किंवा ट्रॅफिकचे कुठले कर्मचारी असतील त्यांना सगळा एवढा जमवत आणतो बघून जे त्या ठिकाणी त्यांच्यावर कडक कारवाई करतो जे व्हिडिओ आता समोर येत आहेत हल्ल्याच्या वेळेस त्यांच्यावर दगडफेक होताना ना मोजके दोन तीनच पोलीस दिसत आहेत हातावर बोट मोजण्या इतके पोलीस पाहायला मिळतात इतका मोठा बंदोबस्त तुमचा होता तुम्ही सांगताय तर एवढा मोठा हल्ला कसा झाला तुम्ही बघितलं असेल त्यांची येण्याची वेळ इथं सहा वाजेची होती इथं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बंदोबस्त लावलेला होता दे दे आले आले आता त्याच्या येण्यामध्ये थोडासा वेळ मागे पुढे झाला त्याच्यातून ते जे प्रकार त्याच्यावर पूर्ण कारवाई केली जाईल तिथे डेक्कन पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशन त्या संदर्भात तिथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल नाही तुम्ही बघितलं ना पोलीस बंदोबस्त इथे लावलेला इथे मोठं आंदोलन होतं ते सुद्धा पोलिसांनी हाताळलेलं आहे आणि याही बाबतीत कोणावर

त्याच्या दहा टक्के सुद्धा नियोजन पोलिसांचं नव्हतं असं म्हणायचं का इतक्या नियोजन मधनं ते कार्यकर्ते आले वेगवेगळ्या गेले पोलिसांचं नियोजन पोलिसांच्या नियोजनापेक्षा भाजपचं नियोजन नव्हता अशा पद्धतीनं पत्रकारांवर हल्ले होणं गाड्या फुटणं त्यात इजा होणं हे गंभीर वाटत नाही या ठिकाणी बंदोबस्त दिलेला होता गाडी सोबत बंदोबस्त नव्हता त्यांनी निघताना जर पोलीस सोबत घेतले असते त्यांना त्यांच्या सोबत पण पोलीस आम्ही त्या ठिकाणी पाठवलेले त्यांनी पोलीस सोबत घेतले नाही पण तुम्ही म्हणता ना की सोबत पोलीस होते तुम्ही सोबत दिले होते त्यांना त्या ठिकाणी पोलीस किती होते किती होते किती होते गाड्या किती होते मागे पुढे होत्या आणि आता आम्ही त्या ठिकाणी जे प्रिकॉशन घेणं आवश्यक होतं तिथं आवश्यक त्या ठिकाणी पाठवलेले होते आणि रस्त्यावर हा प्रकार झालाय त्याच्यात कारवाई केली जाईल जबाबदारी सांगतो ह्या कार्यक्रमाला परवानगी दिलेली नव्हती असं असताना काही कार्यकर्ते जमलेत म्हणून आम्ही इथे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला होता आणि निखिल वागडे ही इथं येणार आहेत तेही समजलं होतं त्यांच्यावर कालच पुणे शहरामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे त्यांच्याविरुद्ध वातावरण याची त्यांना कल्पना दिलेली होती आणि त्यांना त्यांच्यासोबत आम्ही काही ठिकाणी पोलीस पण पाठवलेले होते पण ते ज्यावेळेस निघाले त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये निघाल्यामुळे रस्त्यावर कोणीतरी दगडफेक केलेली आहे त्याच्यात पूर्णपणे कारवाई केली कार्यक्रमाला परवानगी नव्हती पण परवानगी देण्यात आलेली आहे आता काही प्रिकॉशन पोलिसांना घ्यावे लागतात त्या पद्धतीने काही प्रिकॉशन पोलिसांनी घेतले होते आणि त्याच्यातून मग आता ते नंतर उशिरा निघाल्यानंतर रस्त्यावर तो प्रकार झालेला आहे त्याच व्यवस्थित कारवाई केली जाते सामान्य नागरिकांनी घेतलं परत त्यांना सोडून देण्यात आलं का कारण तेच कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसत आहेत बाकीची परिस्थिती पूर्ण माहिती घेऊन मी बोलू असताना ताब्यामध्ये घेतलेल्या कार्यकर्त्यांना परत सोडून दिलं जातं म्हणजे की पोलिसांचं काय नाही नाही ताब्यामध्ये घेतलेले ते कार्यकर्ते जे या ठिकाणी मुख्य कार्यक्रमातून ताब्यात घेतलेले त्या अजून पोलिसांच्या ताब्यात तेच गाडी फोडताना व्हिडिओ मध्ये करून घेऊन बंदोबस्त होता म्हणताय ज्या पोलिसांकडून निष्काळजीपणा झालेला आहे त्यांच्या सिक्युरिटी दरम्यान त्यांच्यावरती काही पोलीस कारवाई करणार आपण तपासून बघू गुन्हे पण दाखल करू आणि कोणाचा निष्काळजीपणा असेल त्याच्यावर पण गुन्हे दाखल करू प्रश्न आयोजकांनी तुम्ही असं म्हणताय की परवानगी नव्हती तर आयोजकांवरती गुन्हा दाखल करू आता जे सगळं पोलीस स्टेशन तपास करून पुढची कारवाई दुसरी माहिती अशी आहे सर इथल्या पोलीस अधीक्षकांनी पोलीस अधिकाऱ्यांनी असं सा सांगितलं आयो की आयोजकांना परवानगी दिली होती त्यांचा बाईट आम्ही केलाय त्यांनी माध्यमांसमोर सा असं सा सांगितलं परवान की परवानगी दिली होती म्हणून पोलीस अधिकारी कार्यक्रमाला परवानगी नव्हती मी खात्री परत करून किती कार्यकर्ते आपण घेतले कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आता याच्यामध्ये जे या ठिकाणी आंदोलन झालं संध्याकाळी मोठ्या प्रमाणात इथं आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे तिकडं जो इन्सिडेंट झालेला आहे त्याच्यात अजून खात्री करून घ्यायचं आणि तपासणी करून घ्यायचं काम सुरू आहे ते एकदा झाल्यानंतर त्याच्यात पण कायदेशीर कारवाई केली जाईल <laughs>